Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
कधी काळी ठाकरेंच्या विश्वासू नेत्या असलेल्या नीलम गोऱ्हे याच ठाकरेंच्या शिवसेनेत 2 मर्सिडीज दिल्या की एक पद मिळतं असा दावा करतात आणि त्यानंतर एका नव्या वादाला तोंड फुटतं. ठाकरेंनी नीलम गोऱ्हेंना 4 वेळा आमदार केलं, मग 8 मर्सिडीज नीलम गोऱ्हेंनी त्यांना दिल्या होत्या का, त्याच्या पावत्या त्यांनी दाखवाव्यात असा पलटवार संजय राऊतांनी केला. नीलम गोऱ्हे ठाकरेंच्या शिवसेनेत असताना आर्थिक व्यवहार त्याच सांभाळायच्या, मग त्यांनी किती मर्सिडीज जमा केल्या, एवढे पैसे कुठे ठेवले असं म्हणत अंधारेंनीही नीलम गोऱ्हेंना सुनावलंय. एकूणच या सगळ्यांनंतर आता नीलम गोऱ्हे चर्चांच्या केंद्रस्थानी आल्यात. नीलम गोऱ्हेंकडे असलेली एकूण संपत्ती किती, त्यांच्याकडे नेमक्या कोणत्या गाड्या आहेत, गोऱ्हेंची हिस्ट्री नेमकी काय सांगते असे अनेक प्रश्न आता निर्माण झालेत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. दिल्लीतील साहित्य संमेलनात असे घडलो आम्ही या कार्यक्रमावेळी नीलम गोऱ्हेंनी ठाकरेंच्या शिवसेनेत असताना 2 मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असा दावा केला. त्यानंतर उद्धव ठाकरेंपासून ते ठाकरेंच्या कार्यकर्त्यांपर्यंत त्यांच्या विधानावरून सगळ्यांनीच गोऱ्हेंवर टीकेची झोड उठवली. नीलम गोऱ्हे ठाकरेंच्या शिवसेनेतील विश्वासू आणि निष्ठावान नेत्या म्हणून ओळखल्या जायच्या. गेल्या अनेक वर्षापासून विधान परिषदेच्या सदस्य म्हणून गोऱ्हे काम करतायत. शिवसेना फुटीच्या एका वर्षानंतर ठाकरेंची साथ सोडून नीलम गोऱ्हेंनी शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. नीलम गोऱ्हेंचा राजकीय प्रवास जाणून घेण्याआधी त्यांच्याकडे असलेल्या संपत्तीची माहिती घेऊयात, कारण त्यावरूनच आता चर्चा रंगल्यात. 2020च्या ॲफिडेव्हिटमध्ये असलेल्या माहितीनुसार नीलम गोऱ्हेंकडे एकूण 1,57,68,000 इतकी स्थावर मालमत्ता आहे, तर 6 कोटी 75 लाख इतकी जंगम मालमत्ता आहे. आता मुख्य मुद्दा आहे तो म्हणजेच गाड्यांचा. ज्या गाड्यांवरून इतका सगळा वाद रंगलाय, नीलम गोऱ्हेंकडे नेमक्या किती गाड्या आहेत ते सुद्धा पाहूयात. तर या एफिडेव्हिटमधील माहितीनुसार नीलम गोऱ्हे यांच्याकडे एकूण 2 गाड्या आहेत. याच्यामध्ये त्यांच्याकडे असलेली पहिली गाडी ही इनोव्हा कार आहे आणि दुसरी गाडी ही इंडिका कार असल्याचं या एफिडेव्हिटमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. नीलम गोऱ्हेंकडे असलेल्या सोनं आणि चांदीची एकूण किंमत जर आपण बघितली तर ती 6 लाख रुपये इतकी आहे. स्थावर आणि जंगम मालमत्ता जर सोडली तर नीलम गोऱ्हेंकडे असलेली प्रॉपर्टी ही 1 कोटी 57 लाख रुपये इतकी आहे. म्हणजेच गाड्या असतील, सोनं चांदी असतील, जमिनी असतील, या सगळ्यांचे मिळून 1 कोटी 57 लाख रुपये इतके होतात. आता आपण जाणून घेणार आहोत नीलम गोऱ्हेंचा एकूण राजकीय प्रवास. नीलम गोऱ्हेंच्या कारकिर्दीला सुरुवात कधी झाली ते आपण पाहूयात. सामाजिक कार्यापासून नीलम गोऱ्हेंनी त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात केली. कामगार, मजूर, शोषित याचबरोबर स्त्रियांच्या हक्कांसाठी त्या सुरुवातीपासूनच काम करत होत्या. आयुर्वेदाची प्रॅक्टिस करत असताना 1977ला नीलम गोऱ्हेंनी युवक क्रांती दल म्हणजेच युक्रांदमध्ये प्रवेश केला. युक्रांदच्या फुटीनंतर प्रकाश आंबेडकरांच्या भारिप पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला. भारिपकडून त्यांनी ईशान्य मुंबईमधून लोकसभा निवडणूक लढवली, पण त्यामध्ये त्यांचा पराभव झाला.
त्यानंतर 1994ला भारिपला सोडचिठ्ठी देत त्यांनी आठवले गटामध्ये प्रवेश केला. त्यानंतर आठवलेंना सोडचिठ्ठी देत त्यांनी काँग्रेसमध्ये काम केलं आणि त्यानंतर त्यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला. 2002, 2008, 2014 आणि 2020 मध्ये विधान परिषदेची आमदारकी नीलम गोऱ्हेंना मिळालेली होती. 2019 मध्ये विधान परिषदेच्या उपसभापती म्हणून त्यांची निवड झाली. याच काळामध्ये शिवसेनेच्या प्रवक्त्या आणि उपनेत्या म्हणून सुद्धा नीलम गोऱ्हेंनी काम पाहिलेलं आहे. एकूणच जर आपण बघितलं तर यानंतर शिवसेनेमध्ये फूट झाली आणि एका वर्षानंतर नीलम गोऱ्हेंनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. शिंदेंच्या शिवसेनेमध्ये असताना नीलम गोऱ्हेंनी उद्धव ठाकरेंवर त्यानंतर नाराजी उघडपणे व्यक्त केली, पण अशा प्रकारे थेटपणे उद्धव ठाकरेंवर पहिल्यांदाच नीलम गोऱ्हेंनी खळबळजनक विधान केलेलं आहे, मोठा गौप्यस्फोट केलेला आहे आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा नीलम गोऱ्हे चर्चांच्या केंद्रस्थानी आलेले आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये 2 मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असा दावाच नीलम गोऱ्हेंनी केल्यामुळे संजय राऊत असतील किंवा सुषमा अंधारे असतील, त्याचबरोबर स्वतः उद्धव ठाकरेंनी यावर पलटवार केलेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये असताना सगळे आर्थिक व्यवहार या गोरेच सांभाळायच्या, त्यामुळे मर्सिडीज गोळा करून त्यांनी किती पैसे जमा केले असा आरोप त्यांच्यावर केला गेला आणि त्यानंतर एकूणच त्यांच्याकडे किती गाड्या असतील, त्यांची संपत्ती किती असतील, त्यांची एकूण राजकीय हिस्ट्री काय आहे हा प्रश्न निर्माण झाला आणि या सगळ्यांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. एकूणच नीलम गोऱ्हेंच्या संपत्तीविषयी आणि त्यांच्या राजकीय प्रवासाविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai Tak ला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.